नमस्कार विद्यार्थी मित्र हो मित्र हो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अंगावर काटा आणणारे एक जबरदस्त भाषण. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण भारताच्या प्रजासत्ताक दिनाचा हा अभिमानाचा सोहळा साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस म्हणजे फक्त राष्ट्रध्वज फडकवण्याचा किंवा परेड पाहण्याचा दिवस नाही, तर आपल्या देशाच्या महान इतिहासाची, बलिदानाची आणि संविधानाच्या गौरवाची आठवण करून देणारा पवित्र उत्सव आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने संविधान स्वीकारून स्वतःला एक स्वतंत्र, सामाजिक, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून जगासमोर उभे केले. आजचा दिवस म्हणजे स्वातंत्र्याच्या संघर्षात प्राणांची आहुती दिलेल्या हजारो वीरांना मनपूर्वक वंदन करण्याचा दिवस. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा असंख्य महान व्यक्तींच्या कर्तृत्वामुळे आपण हा दिवस साजरा करू शकतो. आपले संविधान म्हणजे फक्त कागदावरील नियम नाहीत, ते म्हणजे एक भारत श्रेष्ठ भारत घडवण्यासाठीचा मार्गदर्शक दीपस्तंभ आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रंदिवस कष्ट करून तयार केलेले हे संविधान आपल्याला समानता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुतेची हमी देते. आज आपण उभा उभा असलेला प्रत्येक हक्क, बोलण्याची, शिकण्याची, प्रगती करण्याची मोकळीक हे सर्व संविधानामुळेच शक्य झाले आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला कर्तव्यांचीही आठवण करून देतो. हक्क मिळाले आहेत, पण कर्तव्य कर्तव्य निभावली तरच देश महान बनतो. देशभक्ती म्हणजे फक्त घोषणाबाजी नव्हे, ती आहे प्रामाणिकपणा, शिस्त, स्वच्छता, पर्यावरणाची काळजी, इतरांच्या हक्कांचा आदर आणि देशाच्या विकासात स्वतःचा हातभार लावणे. प्रत्येक नागरिकाने देशासाठी जबाबदारी स्वीकारली तर भारताला जगातील सर्वात शक्तिशाली देश होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आजच्या या दिवशी आपण स्वतःला एक प्रश्न विचारूया, आपण संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्याचा किती सन्मान करत करत आहोत? देशाच्या प्रगतीत आपले योगदान किती आहे? जर प्रत्येक गाव, प्रत्येक शाळा, प्रत्येक घरात प्रामाणिकपणा, शिक्षण आणि एकोपा वाढला तर भारताची प्रगती कोणी थांबवू शकत नाही. आपण सर्वजण मिळून देशाला भ्रष्टाचारमुक्त, प्रदूषणमुक्त, भेदभावमुक्त आणि हिंसामुक्त बनवू शकतो.
मित्रांनो, आजच्या या पवित्र दिवशी आपण राष्ट्रध्वजाला वंदन करतो, शहीदांना सलाम करतो आणि संविधानाच्या मूल्यांची पुन्हा एकदा शपथ घेतो. चला तर मनात एकच संकल्प करूया, भारत माझा देश आहे आणि देशहित माझे पहिले कर्तव्य आहे. आपण एकजूट राहून प्रगतीकडे वाटचाल करून भारताला जगाच्या नकाशावर तेजाने चमकवूया. जय हिंद, जय भारत.